बारा कोटी जनतेसाठी सर्वात मोठी बातमी. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील बारा कोटी जनतेला अत्याधुनिक डिजिटल सेवेद्वारे गुणवत्तापूर्ण, जलद आणि सुलभ आरोग्य सेवा मिळणार आहे. या संदर्भात हिताची एम जी आर एम नेटशी भागीदारी करण्यात आली असून त्यामुळे आरोग्य क्षेत्रात परिवर्तन होईल, असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर दोन नंबरची अपडेट पाहूया. M S T A R या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आरोग्य सेवा देण्यासाठी कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत मुख्यमंत्र्यांनी विविध मुद्द्यांवर काल चर्चा केली. हा एक नाविन्यपूर्ण प्लॅटफॉर्म असून आयुष्मान भारत डिजिटल मिशन अनुरूप डिजिटल आरोग्य सेवा राज्यातील जनतेला देण्याच्या सुविधा यामध्ये उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. या भागीदारीमुळे राज्यातील आरोग्याच्या पायाभूत सुविधांमध्ये क्रांती होईल. नागरिकांना कोणत्याही अडथळ्याशिवाय दर्जेदार आणि आधुनिक आरोग्य सेवा मिळेल. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांना चांगली आरोग्य सेवा देणे हे आमचे उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलं आहे. तर अशा प्रकारे बारा कोटी नागरिकांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.